मित्रांनो, माहे जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अतिवृष्टीमुळे व पूरपरिस्थितीमुळे महाराष्ट्रातील एकूण दोनशे ब्याऐंशी तालुके हे अंशतः व पूर्णतः बाधित झाले आहेत. आता या दोनशे ब्याऐंशी तालुक्यामध्ये दोनशे एकावन्न तालुके हे पूर्णतः बाधित झालेले आहेत आणि एकतीस तालुके हे अंशतः बाधित झालेले आहेत. मित्रांनो, अशा प्रकारची यादी ही शासनानं दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केली आहे. मित्रांनो, यामध्ये पूर्णतः बाधित झालेल्या तालुक्यांना व अंशतः बाधित झालेल्या तालुक्यांना विशेष सवलती या शासनाकडून दिल्या जाणार आहेत. आता यामध्ये पूर्णतः बाधित झालेल्या तालुक्याची यादी कोणती आहे, तसेच अंशतः बाधित झालेले तालुके कोणते आहेत आणि त्या दोन तालुक्यांमध्ये विश विशेष सवलती ह्या कशा पद्धतीने दिल्या जाणार आहेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊयात. तत्पूर्वी अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. तर बघा मित्रांनो, सन दोन हजार पंचवीसमध्ये राज्यातील अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे सवलतीसाठी बाधित तालुके घोषित करण्याबाबतचा हा दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा महसूल विभागाचा नवीन जी आर आहे. यामध्ये तालुक्यांची नवीन यादी ही घोषित केली आहे. यामध्ये बघा, राज्यातील विविध तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर, पेरणीखालील क्षेत्र व पिकांची स्थिती या सर्व घटकांचा एकत्रित विचार करून या घटकांनी पूर्णतः अथवा अंशतः प्रभावित झालेले तालुके सोबतच्या सुधारित परिशिष्टानुसार आपत्तीग्रस्त घोषित करण्यात येत आहेत. सदर तालुक्यातील सर्व आपदग्रस्त बाधितांना दुष्काळ सदृश्य परिस्थितीत लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबत या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. आता यामध्ये जे काही सवलती आहेत बघा, सवलती कोणत्या आहेत तर यामध्ये या सवलती पूर्णतः बाधित तालुके आणि अंशतः बाधित तालुके या दोन्ही तालुक्यांना सेमच असणार आहेत. कारण आता अंशतः बाधित तालुके म्हणजे असे तालुके की ज्या तालुक्यातील काही मंडळं बाधित आहेत आणि पूर्णतः म्हणजे त्या तालुक्यातील सर्वच मंडळं बाधित आहेत. आणि या दोन्ही ज्या जे तालुके अंशतः बाधित घोषित केले त्या तालुक्यातील त्या पर्टिक्युलर मंडळासाठी पूर्ण सवलती या लागू आहेत आणि जे बाधित नाहीत त्यांना सवलती लागू असणार नाहीत. आता बघा, यामध्ये सवलतीमध्ये जमीन महसुलात सूट दिली जाणार आहे. त्याचबरोबर सहकारी कर्जाचे पुनर्गठन केले जाईल. शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीसाठी एक वर्षासाठी स्थगिती दिली जाणार आहे. त्या तिमाही वीज बिलात माफी दिली जाणार आहे. त्या तसेच परीक्षा शुल्कामध्ये माफी आणि दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांची फी ही माफ केली जाणार आहे. आता यामध्ये तालुक्यांची यादी आपण या ठिकाणी बघूयात. आता यामध्ये बघा, काही तालुके हे अंशतः बाधित आहेत तर काही तालुके हे पूर्णतः बाधित आहेत. आता यामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये पालघर, डहाणू, तलासरी आणि विक्रमगड हे चार तालुके पूर्णतः बाधित म्हणून घोषित करण्यात आले आहेत. आता नाशिक जिल्ह्यामध्ये कळवण, देवळा आणि इगतपुरी हे अंशतः बाधित तर मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड आणि येवला असे एकूण पंधरा तालुके हे काही अंशतः बाधित तीन आणि बाकीचे पूर्णतः बाधित तालुके आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री आणि शिंदखेडा हे अंश अंशतः बाधित तालुके आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड आणि मुक्ताईनगर हे तेरा तालुके पूर्णतः बाधित तालुके आहेत. आता यानंतर बघा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पारनेर, संगमनेर, अकोले अंशतः बाधित आणि अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा आणि कोपरगाव असे एकूण चौदा तालुके हे यामध्ये काही अंशतः बाधित आणि काही पूर्णतः बाधित आहेत. पुण्यामध्ये फक्त दोनच तालुके बाधित आहेत, तेही अंशतः बाधित आहेत, यामध्ये हवेली आणि इंदापूर. सोलापूर जिल्ह्यामध्ये अकराला अकरा तालुके हे पूर्णतः बाधित आहेत. यामध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला. सांगलीमध्ये कडेगाव एक तालुका हा अंशतः बाधित आहे आणि मिरज, वाळवा, शिराळा, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी आणि जत असे एकूण दहा तालुके हे बाधित आहेत. आता सातारा जिल्ह्यामध्ये सातारा, कराड, पाटण, फलटण, जावळी अंशतः बाधित आणि कोरेगाव, खटाव, माण असे एकूण आठ तालुके या ठिकाणी बाधित आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अंशतः बाधितमध्ये कागल, शिरोळ, पन्हाळा आणि पूर्णतः बाधितमध्ये करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा, चंदगड एकूण आठ तालुके. यानंतर बघा, छत्रपती संभाजीनगर यामध्ये पूर्ण तालुके हे पूर्णतः बाधित आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड आणि फुलंब्री एकूण नऊ तालुके. जालन्यामध्ये बदनापूर, घनसावंगी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद एकूण आठ तालुके हे पूर्णतः बाधित आहेत. बीडमध्ये एकूण अकराला अकरा तालुके हे पूर्णतः बाधित आहेत. बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबाजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, धारूर, वडवणी. लातूरमध्ये लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर अंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर दहा तालुके. धाराशिवमधील सर्व आठला आठ तालुके पूर्णतः बाधित आहेत. धाराशिव, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परंडा, उमरगा. यानंतर नांदेडमध्ये सोळा सोळा तालुके पूर्णतः बाधित आहेत.
कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर आणि उमरी. परभणीमध्ये नऊला नऊ तालुके हे बाधित आहेत पूर्णतः. पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत, परभणी. हिंगोलीमध्ये पाच तालुके, हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव आणि वसमत. बुलढाण्यामध्ये दोन तालुके हे अंशतः बाधित आणि बाकीचे तालुके अकरा तालुके हे पूर्णतः बाधित. यामध्ये एकूण ते तेरा तालुके. यामध्ये अंशतः बाधितमध्ये नांदुरा, संग्रामपूर आणि पूर्णतः बाधितमध्ये चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, सेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर आणि जळगाव जामोद. अमरावतीमध्ये अमरावती, भातुकली, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, तिवसा, धारणी, चिखलदरा, मरु वरुड, मोर्शी, चांदूर बाजार आणि दर्यापूर एकूण चौदा तालुके हे पूर्णतः बाधित आहेत. अकोलामध्ये अकोट, अकोला, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर, बार्शीटाकळी एकूण सात तालुके पूर्णतः बाधित आहेत. वाशिममध्ये वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगरुळपीर, कारंजा आणि मानोरा सहा तालुके पूर्णतः बाधित. यवतमाळमध्ये पुसद, यवतमाळ, बाभुळगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी जामणी एकूण सोळा तालुके हे पूर्णतः बाधित आहेत. वर्ध्यामध्ये वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा, आष्टी एकूण आठ तालुके हे पूर्णतः बाधित आहेत. आता यानंतर बघा नागपूरमध्ये नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, मौदा, भिवापूर, कळमेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुही, नरखेड हे तेरा तालुके हे पूर्णतः बाधित आहेत. तसेच भंडारामध्ये साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लखनी लाखनी, लाखंदूर सात तालुके हे पूर्णतः बाधित आहेत. यानंतर गोंदियामध्ये तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोर अर्जुनी, सालेकसा, सडक अर्जुनी, आमगाव हे अंशतः बाधित आहेत आणि देवरी हा एक तालुका पूर्णतः बाधित आहे. एकूण आठ तालुके बाधित आहेत. चंद्रपूरमध्ये पूर्णतः बाधित तालुके आहेत चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपणा, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पोंभुर्णा, ज्योती, ब्रह्मपूर एकूण चौदा तालुके हे पूर्णतः बाधित आहेत. गडचिरोलीमध्ये चामोर्शी, कोरची हे अंशतः बाधित आणि गडचिरोली, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, कुरखेडा, अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली, देसाईगंज, वडसा हे बारा ता असे एकूण दहा तालुके पूर्णतः बाधित आणि दोन तालुके हे अंशतः बाधित, एकूण बारा तालुके हे बाधित आहेत. अशा प्रकारे एकूण बघा एकतीस एकोणतीस जिल्ह्यामधील एकतीस तालुके हे अंशतः बाधित आणि दोनशे एकावन्न तालुके हे पूर्णतः बाधित, एकूण दोनशे ब्याऐंशी तालुके हे बाधित झालेले आहेत. या तालुक्यांना ज्या सवलती आहेत त्या सवलती लागू करण्यात येणार आहेत. धन्यवाद.